राज्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. त्यानंतर या निर्णयाचे कुठे चांगले तर कुठे वाईट पडसाद उमटले. girish mahajan यांना नाशिकचे पालकमंत्री करण्यात आलं. यामुळे दादा भुसे नाराज झाले. तर रायगडमध्ये aditi tatkare यांना पालकमंत्री दिल्याने bharat gogawale नाराज झाले. रायगडचा पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष असतानाच या यादीत रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री bharat gogawale यांना डच्चू मिळाल्याने गोगावले समर्थक प्रचंड आक्रमक झाले. हे कार्यकर्ते एवढ्यावरच थांबले नाही तर या कार्यकर्त्यांनी महाड जवळील मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळून या निर्णयाचा निषेध केला. रायगड जिल्ह्यातील एकूण 32 गोगावले समर्थक आणि पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचे तडकाफडकी राजीनामे देखील दिले. यामुळे आता महायुतीतील पालकमंत्री पदाचा वाद अजूनच चिघळण्याची दाट शक्यता आहे. पण रायगडच्या पालकमंत्री पदावरून एवढा वाद का होतो? रायगडचे पालकमंत्री पद एवढं महत्त्वाचं का आहे? रायगडच्या पालकमंत्री पदाची पार्श्वभूमी काय? सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. रायगडच्या पालकमंत्री पदावरून shiv sena आणि राष्ट्रवादीमध्ये चढाओढ पाहायला मिळते. पालकमंत्री पद आमच्या पक्षाकडे राहावे यासाठी राष्ट्रवादीचे नेते रायगडचे खासदार सुनील तटकरे आग्रही आहेत. तर दुसरीकडे शिवसेनेच्या आमदारांनी bharat gogawale यांनाच पालकमंत्री करा अशी गळ घातली आहे. त्यामुळे दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होणार की काय अशा चर्चाही आता रंगू लागल्यात. रायगड जिल्ह्यात shiv sena आणि राष्ट्रवादीमध्ये पूर्वीपासूनच वाद होता. मात्र 2019च्या निवडणुकीनंतर राज्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाआघाडीचे सरकार आले आणि सुनील तटकरेंसोबत शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी जुळवून घेण्याची भूमिका घेतली. जिल्ह्यात शिवसेनेचे तेव्हा देखील 3 आमदार होते. महाडचे आमदार bharat gogawale 3 वेळा निवडून आले होते. त्यामुळे रायगडला अर्थात bharat gogawale यांना मंत्रिपद मिळावे अशी अपेक्षा shiv sena आमदारांना होती. तसे त्यांनी बोलूनही दाखवले, मात्र तेव्हा त्यांचा नंबर मंत्रिमंडळात लागला नाही. दुसरीकडे राष्ट्रवादीने अदिती तटकरेंना मंत्रिपद देऊ केलं. त्यांच्याकडे अर्धा डझन राज्यमंत्रीपदे देण्यात आली. त्यामुळे शिवसेनेचे आमदार अस्वस्थ झाले होते. पुढे रायगडचे पालकमंत्रीपद aditi tatkare यांना देऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमदारांच्या जखमेवर जणू मीठच चोळलं होतं. त्यामुळे तिन्ही आमदार प्रचंड संतापले होते. त्यांनी अदिती यांना उघड विरोध करण्यास सुरुवात केली. ठाकरे यांच्याकडे आपली नाराजी बोलूनही दाखवली, मात्र याचा काहीही उपयोग झाला नाही. पुढे 2.5 वर्षांनी Eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली मोठे बंड झाले आणि उद्धव ठाकरे यांचे सरकार कोसळले. या बंडाच्या पायाचे दगड रायगडचे तिन्ही आमदार झाले होते. त्यांनी पालकमंत्री पदाची भडास काढत शिंदे यांना साथ दिली होती.
भाजपच्या पाठिंब्याने Eknath shinde मुख्यमंत्री झाले. शिंदे मुख्यमंत्री झाले, मात्र येथे देखील राष्ट्रवादीने shiv sena आमदारांची पाठ सोडली नाही. राष्ट्रवादीचा अजित पवार गट महायुतीमध्ये सामील झाला आणि पुन्हा एकदा aditi tatkare कॅबिनेट मंत्री झाल्या. रायगडचे पालकमंत्रीपद पुन्हा एकदा aditi tatkare यांच्याकडे जाणार अशी चर्चा सुरू झाली. शिवसेनेच्या आमदारांनी विरोध दर्शवत कसे तरी हे पद शिवसेनेकडे राखले आणि रत्नागिरीचे आमदार udaysamant पालकमंत्री झाले. तटकरेंपेक्षा सामंत यांच्यावर समाधान मानत शिवसेनेचे आमदार कामाला लागले. तोपर्यंत लोकसभा निवडणूक जवळ आली होती. खासदार सुनील तटकरे यांनी आपली जादू त्यांच्या मतदारसंघातील आमदारांवर करण्यास सुरुवात केली. ते त्यात यशस्वी देखील झाले. मोठ्या फरकाने निवडून आले आणि दिल्लीला रवाना झाले. यानंतर 2024 ची विधानसभा निवडणूक झाली आणि महायुतीचे सरकार पुन्हा आले. bharat gogawale शिवसेनेकडून तर aditi tatkare राष्ट्रवादीकडून कॅबिनेट मंत्री झाल्या. महायुती असूनही खासदार सुनील तटकरे यांनी आपल्याला पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोप शिवसेनेचे तिन्ही आमदार करतायत. पालकमंत्री पदावरूनही चढाओढ सुरू आहे. त्यामुळे रायगडचे पालकमंत्री पद गोगावलेंना जाणार की तटकरे, की या दोघांच्या भांडणात परत एकदा जिल्ह्याबाहेरचा पालकमंत्री रायगडला मिळणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले असतानाच राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या aditi tatkare यांना रायगडचे पालकमंत्री पद देण्यात आले. मात्र Eknath shinde गटाच्या समर्थकांना हा निर्णय मान्य नसल्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. आता रायगडचे पालकमंत्री पद bharat gogawale यांच्याकडे जाणार का aditi tatkare यांच्याकडे कायम राहणार, का या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होणार? याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.